गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा, बहुजनांचे सर्व महापुरुष यांच्या क्रांतिकारी विचारास विनम्र अभिवादन करतो. संथागार वृद्धाश्रमात आज अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या असणाऱ्या योजनेच्या या शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या शिबिराचे आयोजक आमच्या या विभागातील सामाजिक क्षेत्रातील अग्रगण्य अशा पद्धतीचं असणारं नेतृत्व आमचे ज्येष्ठ सहकारी अरुणजी आळणे, आमच्या ज्येष्ठ भगिनी करुणाताई आळणे. खरं म्हणजे संथागार हे वृद्धाश्रमाची कल्पनाच आमची मुलगी आकांक्षाच्या मनामध्ये अनेक दिवसापासूनची ही इच्छा होती. सामाजिक राजकीय जीवनामध्ये स्वतःला विकसित आणि घडवत असताना केवळ फुले, फुले शाहू आंबेडकर किंवा ह्या एकूणच महापुरुषांच्या विचाराची वारसा घेऊनच आपण पुढे जगतो आणि त्या विचाराचा कशा पद्धतीने अनुकरण करत असताना मानवाच्या दृष्टिकोनातून आपण काय केलं पाहिजे याची प्रॅक्टिकल अशा पद्धतीचं कुठली जर मुहूर्तमेढ उदाहरणं कुठलं असेल तर हे दाम्पत्याकडून आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. गेली 25-30 वर्ष मग ते सामूहिक विवाह मेळावे असतील, धम्म परिषद असेल, निराधार लोकांच्या संघटनेच्या संबंधाने वेगवेगळ्या कॅम्प असतील, ज्यांना कोणी आधारच नाही अशा लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी मदत केलं पाहिजे, त्यांना संकटात धावून आलं पाहिजे, ही सेवाभावी वृत्तीच मुळात सत्तेच्या पलीकडे जाऊन दोघे स्वतः अरुणजी हे नगराध्यक्ष पण होते, ताई पण या ठिकाणी नगरसेविका होत्या. हे एक दोन सत्तेचे पद जर सोडले तर बाकीची सेवा हे सगळ्यात महत्त्वाचं असणारं माध्यम आहे. अशा पद्धतीचं त्यांनी व्रत स्वीकारून हे काम सातत्य ठेवून या ठिकाणी करतायत. हे खरं म्हणजे ज्यांनी जन्माला घातलेलं आहे, जे आपले आई वडील आहेत त्यांच्यासाठी असणारं कोणीतरी आपला मुलगा होऊन या ठिकाणी पुढाकार घेतो, ही जरी या दाम्पत्याची उपलब्धी असली तरी पण ज्यांना जन्माला घातलं त्यांनी त्यांना नाकारलं, ही सगळ्यात मोठी असणारी शोकांतिका. आणि ह्या दुःखावर मार्जन करत असताना शासन म्हणून तर शेवटी काय काय आपण इथल्या असणाऱ्या लोकांसाठी केलं पाहिजे याच्यावर सुद्धा आता अलीकडे अतिशय गांभीर्याने चिंतन करण्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून मागच्या याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं पाहिजे अरुणजी, आता आमचे लेटर पॅड सुद्धा आता रद्दबातल झाले. शासनाने निर्णय काढला. आता लेटर पॅड छापत असताना लेटर पॅडच्या समोर माझं नाव, माझ्या नावाच्या नंतर आईचं नाव, आईच्या नावाच्या नंतर बापाचं नाव, तर आईला का प्राधान्य नको? आता कालपर्यंत छापलेले लेटर पॅड बंद झाले. आता इथून भीमराव रमाबाई रामजी केराम असं नाव असलं पाहिजे. आईचं का नाव असू नये? कारण सगळं सर्वस्व तिची जबाबदारी तिनं सगळी केलेलं आहे. आणि म्हणून इथून पुढं पोरांच्या शैक्षणिक याच्यापासून टीसीच्या पासून सुद्धा सर्व या ठिकाणी पाहिजे. म्हणजे नारी शक्तीचं मातृत्वाचं त्या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, अशा पद्धतीचा दूरदृष्टीचा असणारा निर्णय शासन म्हणून या ठिकाणी होतो. हे मुख्यमंत्री ही जे आपले वयोश्री जी योजना आहे, आता आमच्या नरवाडे ताईने सांगितलं एका टप्प्यामध्ये तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी मिळणार. ज्या काय तुरळक त्या ठिकाणी ज्या काय महत्वाच्या काय गोष्टी तुम्हाला ठिकाणी अपेक्षित आहे, खरेदी करायच्या आहेत, घ्यायच्या आहेत, ते तुम्हाला आवश्यकच आहे. सातत्याने तुम्ही जोपर्यंत हयात आहात तोपर्यंत तुम्हाला ते सांभाळ करून तुम्हाला लागतील अशा पद्धतीने करायचं आहे. पण कधी कधी होते, मला तर शंका येते, जसं अरुणने आता सांगितलंय की ते पेन्शनचे पैसे जमा करून परत एकदा हळूच आश्रमाच्या बाहेर जाऊन लेकराला बोलून लगेच त्याला पैसे द्यायचे, अशी होऊ शकतात. मला निश्चित माहीत आहे आईचं हृदय अतिशय म्हणजे काय त्याची ती कुठली तुलनाच करत नाही. मला ते कुठल्या व्याख्येत बसवावं हेच काही कळत नाही. कारण तिला किती अन्याय अत्याचार काही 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 जरी भानगड्या झाल्या तर शेवटी ते पुत्रत्वाच्या प्रेमापोटी वाटेल ते करायची मानसिकता आईची आहे. हे जगाने सुद्धा त्या ठिकाणी मान्य केलंय, मानवाने सुद्धा मान्य केलेले आहे. परंतु ह्या सगळ्या होत असताना नरवाळेताई आणि बाईने जे अपेक्षा व्यक्त केल्या, खरं म्हणजे ज्यांच्या पोटी ज्यांचा जन्म झाला ह्या लोकांनी तरी आता पुढे जाऊन अशा पद्धतीनं यांचं सांभाळ करणं सगळ्यात मोठं जर कुठलं जर एक याच्या मागचं जर माध्यम असेल हा संस्काराचा भाग. आमच्या घरामध्ये आता वडीलधारी माणसं दुर्मिळ झाली. आमच्या पोराबाळांना आजी कोण आहे, आजा कोण आहे हे सुद्धा त्यांना माहीत नाही. त्यांना आता अलीकडे त्यांच्या भाषेमध्ये सुद्धा बदल झाली. जिला माय म्हणायचं ते मायच्या ऐवजी ते आता काय म्हणतात ते हे तुम्हाला सगळ्या नव्याने सांगायची गरज नाही. त्या सगळ्या परिस्थिती बदलल्या आणि मग त्यांना लहान वयापासूनच आजी माहीत नाही, आजा माहीत नाही, अशी तर तीच परिस्थिती पुढे टप्प्याटप्प्याने हिचं सगळं विकसित होत जाणार आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून शासनाने ह्या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना करत असताना सर्वार्थाने आपल्या सगळ्यांचं उत्थान झालं पाहिजे. आणि जे ज्यांनी गांभीर्य नाकारून कशा पद्धतीने जगतायत वागतायत ह्या लोकांना सुद्धा एक झणझणीत त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घातलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक प्रयत्न आहे. विरोधाभास म्हणून नाही, आणि एक जबाबदारी म्हणून हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी दायित्व स्वीकारलं पाहिजे, अशा पद्धतीची सरकारची योजना आहे. आता ही जशी 3000 रुपयाच्या एका टप्प्यामध्ये आपण अनुदान देतो, आता बऱ्याच लोकांची इच्छा आहे की तीर्थक्षेत्राला आपल्याला जायचं.
आता ताईने तर एक सांगितलं आता की फारम भरण्यासाठी तर खरं म्हणजे ते लालची मुलगा असेल तर त्याने जायला पाहिजे ना. 3000 रुपये का झटक्यामध्ये आपल्या आईला भेटणार आहे म्हणून कमीत कमी त्या आईला घेऊन जाऊन तिथं फारम तर भरायला पाहिजे, याची जबाबदारी नाही. पण जेव्हा 3000 तिच्या अकाउंटमध्ये भेटतील तेव्हा मात्र तो आईला घ्यायला येईल. 3000 तिच्या अकाउंटमध्ये केव्हा पडतं याची तो काळजी घेईल. कारण फारम भरण्यासाठी ती समाज कल्याण ऑफिसमध्ये गेल्यानंतर पडली काय, त्या ऑटोमध्ये कुठं तिला धडक लागली काय, काय झालं याची तिला काळजी घ्यायची गरज वाटणार नाही. म्हणजे इतकं म्हणजे त्याला निष्ठुर अशा पद्धतीचे असणारा माणूस, मला वाटते अलीकडे हे सगळे होत आहे, हे सगळे परिस्थिती बदललं पाहिजे. आणि म्हणून एकूणच या 22-23 महिन्याच्या कालावधीमध्ये सरकार म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांच्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचा आपण सगळ्या लोकांनी लाभ घेतला पाहिजे. आईंना तर माझी अशी विनंती आहे, जसं ताईनं सांगितलंय, अरुणदादांनी सांगितलं, तसं मीही सांगतो, बरोबर आहे, तुम्ही दिलं पाहिजे ना. पण काही प्रमाणात तुम्ही जे जे मालमत्ता जंगम जे काय तुमची प्रॉपर्टी जमा केलेली असेल तर शेवटच्या टप्प्यापर्यंत, मरणाच्या आसनावर आहेत ना, शेवटच्या टप्प्याला बॉन्ड लिहून ठेवा उशी खाली. आता मरता मरताना तुम्हाला वाटलं की ज्याने जास्त सेवा केला की त्याच्या नावाने लिहून टाका आणि सही करून द्या, त्याला आपण त्याला काय म्हणतो, मृत्यूपत्र. अशी पद्धत तर करून घ्या, कमीत कमी ते लालचीपोटी आम्हाला फांबाळ तर करेल, तर असं करणार नाही ती लोक. अशी परिस्थिती आहे. 2 लाख रुपये, 4 लाख रुपये, 5 लाख रुपये, बदनामीचा काय विषय आहे? एवढं जर तुम्हाला तुमच्या चारित्र्याचं, तुमच्या बदनामीचं तुम्हाला जर फार म्हणजे उपयोग वाटत असेल तर पोचलं पाहिजे ना आपल्या आईवडिलांना. काय उपयोग आहे तुमच्याकडे ऐश्वर असून, गाडी बंगला सर्व काय ऐश्वर असून सुद्धा जर तुम्ही जन्माला घातलेल्या आईवडिलांची सेवा करू शकत नाही, लोकांच्याकडे त्यांना भीक मागत फिरावं लागते, वार्धक्याच्या काळामध्ये अनेक वेदना सहन करून त्यांना जगावं लागते. अशा पद्धतीनं जगण्याची अवस्था जर आपल्या जन्मदात्या वडिलांसाठी, आईवडिलांसाठी आपण जर करत असतात, ही तर खरं म्हणजे तर त्यांनी आपल्याला जन्माला घातलं याचं खरं म्हणजे तर त्यांच्या हातातून पाप झालंय असं आपण गृहीत धरलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी म्हणून ज्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करतात त्यालाही एक दिशा मिळाली पाहिजे आणि आपल्या सगळ्या लोकांना आधार मिळाली पाहिजे. अशा पद्धतीच्या सरकारच्या ज्या काही योजना आहेत, तीर्थयात्रेच्या संदर्भातली योजना आहे, बऱ्याच लोकांची इच्छा आहे, कोणाला पंढरपूरला जायचंय, माहूरला जायचं आहे, इच्छा असून सुद्धा साधा येत नाही. आणि म्हणून शासनाने ठरवलं त्यांना विनामूल्य अशा पद्धतीचा फारम भरून त्यांना ती यात्रा घडून आणायचं आणि त्या त्या ठिकाणी नेऊन सोडून द्यायचं. ही योजना आहे त्यांच्यासाठी, भावना आहे त्या ठिकाणी. जसं बाबासाहेबांची पत्नी रमाईने म्हणाली होती त्या काळामध्ये, बाबासाहेब घेऊन गेले नाही, त्यांची फार इच्छा होती पंढरपूरला जायची. तो काळ वेगळा होता तशा परिस्थितीमध्ये, कशासाठी नेले काय नाही हा वादातीत जरी विषय तुमच्यासाठी असेल, पण त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय तो योग्य होता, बरोबर आहे. परंतु आता बऱ्याच प्रत्येकांची भावना आहे. आता ते म्हणाले की मग आता हे म्हाताऱ्या कोताऱ्याला कशाला पाहिजे म्हणजे तीर्थयात्रा, अरे का त्यांची काय इच्छा नाही का म्हाताऱ्या कोताऱ्याची तीर्थयात्रा करायची? केली पाहिजे. याही पलीकडे जाऊन आता नवीन आणखी योजना आहे. 21 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंतच्या असणाऱ्या ज्या काय आमच्या भगिनी आहेत, आमच्या माऊली आहेत, त्यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. त्याला 1500 रुपये आम्ही दर महिन्याला त्या ठिकाणी देणार आहोत. उद्याच्या रक्षाबंधनाला 2 महिन्याचे पैसे एकाच वेळेस आम्ही टाकणार आहोत त्या अकाउंटमध्ये. आता लोकांनी भाव सुरू केला आहे, कशासाठी द्यायला? अरे द्यायला तर पण घेण्यासाठी तर तुम्ही तयार राहणारच ना. राखी तर बांधल्यानंतर तिच्या तर राखीच्या बदल्यात काही देणारच नाही, पण तिचे जे 3000कडे तर लक्ष ठेवणारच आहे तुम्ही, एवढं निश्चित आहे. आईचे सोडायचे नाही, बहिणीचेही सोडायचे नाही, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे असले काय करणार हे बघितलं पाहिजे ना. म्हणजे मुलांच्या बाबतीत बोलतो, मुली सगळ्या निष्ठुर अशात नाही. काही अशा मुली आहेत की त्या मुली आजही प्रामाणिकपणाने, परंतु त्यांच्या परिस्थितीनुसार आईची सांभाळ करतातच, नाही अशातला भाग नाही. ही सगळ्यात जास्त प्रमाण 80 ते 90% जास्त पोरांचं प्रमाण आहे, मुलांचं प्रमाण आहे. कारण त्याचं लग्न झालं, बायको घरात येईपर्यंतच तो आई वडिलाचा आहे. बायको घरी आली की सगळं त्याचं विसरला जातो. अशी जी परिस्थिती आहे. आणि मग शासनाच्या ह्या ज्या वेगवेगळ्या कल्याणकारी योजना आहेत, आता मी नारवाडीताना म्हणत होतो, एकटा एक छोटंसं एक कॅम्प घेऊन होणार नाही. आमच्याकडे विभागाकडे सुद्धा कर्मचारी कमी आहे, स्टॉफ कमी आहे, ते कॅम्प घ्यायचे आहेत. वरिष्ठांशी चर्चा करून जास्तीत जास्त या योजनेचा आपल्या लोकांना कसा फायदा करून घेता आहे यासाठी आपण निश्चित या ठिकाणी करू, प्रयत्न करू. अतिशय सुंदर सुंदर आणि हृदयामध्ये ज्या गोष्टी त्यांना व्यक्त व्हायच्या होत्या, एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून तुमच्या प्रती सदा अशा पद्धतीची त्यांची असणारी ज्या भावना त्या आम्ही ऐकत होतो, अतिशय वेदनादायी गोष्टी आहेत. आम्ही भावनिक कार्यकर्ते आहोत. समाजकारण राजकारण करणं कसं मतपेटीच्या माध्यमातून सत्तेच्या खुर्चीवरची उभा भागवणं ही आमची समस्या नाही. आम्ही सातत्याने सातत्याने लेकरूवाळ्या माईसारखं काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. सत्ता असली काय नसली काय आम्हाला त्याच्यात काही फरक पडत नाही. ही तशाच पद्धतीचं असणारं हे दाम्पत्य आहे. अनेकांनी टीका टिप्पण्या केल्या, अनेकांनी विरोध केला, अनेकांनी तक्रारी केल्या, भानगडी केल्या, परंतु त्यांना वाटलं मला हे योग्य वाटते, केलं पाहिजे. या समर्पित भावनेने काम करणारं हे कुटुंब आहे. आणि मग कुटुंबाने असं जे सुलते कार्यक्रम गेली अनेक वर्षापासून या भागामध्ये काम करतायत. अनेक कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, भविष्यातही राहणार आहोत. पण इथे उपस्थित सर्व माझ्या आई भगिनींना आणि वडिलांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त या योजनेचा आपण लाभ घ्यावा. आमचे विभागाचे सगळे अधिकारी आहे, डॉक्टर पण या ठिकाणी आहेत, बाकीचे पण कर्मचारी या ठिकाणी आहेत. आणि आपल्या मुलांना सांगा, लालूच तर द्या थोडंसं गावाकडे जाऊ, कमीत कमी ते फारम भरायला तर आम्हाला तिथपर्यंत घेऊन चल रे बाबा, म्हणे पैसे पडले की तुला देऊन टाकतो म्हणून. आणि पैसे आपले पडले की सांगू नका, ते लालचीपोटी कमीत कमी फारम तर भरायला घेऊन जाईल तो तिकडे. त्याला सांगा असं असं ते 3,000 रुपये मला भेटणार आहे बापा म्हणलं की त्यानं आपले 400-500 खर्च करून पटकन नेऊन फॉर्म भरेल. पण भरल्यानंतर तुम्हाला मंजूर झालेले पैसे अकाउंटमध्ये पडल्यास सांगू नका. मग अशा पद्धतीने त्या योजनेचा तुम्हाला फायदा मिळेल. अशा पद्धतीचा आता योजनेचा आपण लावा घ्यावा, अशा पद्धती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने समाज कल्याण विभागाकडून वेळात वेळ काढून या कॅम्पसाठी आलेल्या आमच्या तिन्ही भगिनी, उपस्थित डॉक्टर आणि संथागार परिवाराच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आपल्यालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय गांधीचा कॅम्प सांगतो. संजय गांधीचा कॅम्प.
हा घ्या, चालूच आहे की माझं.
बोला.
काल संजय गांधीची मिटिंग झाली.
काल 400-500 काहीतरी केलं वाटतं मी.
काल आम्ही 356 अर्जाला मंजुरी दिली आणि अजून कोणी असेल नाही इथले पण मी स्वतः येऊन फॉर्म भरून घेतला ना.
आहे का निळा?
अजून कोणाला काही अडचण असेल तर मला सांगा.
आता मीटिंग आहे का कधी?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्टला येऊ.
15 ऑगस्ट पर्यंत यायचे आपले काय काही लोक.
दोन बैठक.